नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. चंद्रपूरमधील युवा नेत्यानं शेतमजुरी करणाऱ्या तेवीस वर्षीय महिलेला ब्लॅकमेल करत लैंगिक अत्याचार केले. मात्र हे सगळं तिच्या पतीला कळल्यानंतर पतीनेही तिच्याशी वाद घातले आणि अखेर या पीडित महिलेनं पोलीस ठाणे गाठल्यानंतर हा सर्व धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. ही घटना चंद्रपूरच्या वरोरा तालुक्यातील गावात घडली. अभिजित कुडे नावाच्या तरुणानं शेतमजुरी करणाऱ्या महिलेशी फेसबुकच्या माध्यमातून ओळख वाढवली. काही दिवसातच त्याने या महिलेला I love यूचा मेसेज केला. यावर विवाहित महिलेनं I love you to चा मेसेज पाठवला. हे सर्व नवऱ्याला कळेल अशी भीती असल्यानं तिनं मोबाईल वापरणं बंद केलं. पाच महिन्यानंतर ही युवती पुन्हा शेतावर कामासाठी गेली. तेव्हा आरोपीच्या आईनं महिलेच्या मोबाईलवरून आरोपीला फोन केला आणि त्यामुळं तरुणाला या महिलेचा नंबर मिळाला. तेव्हापासून तो वारंवार या महिलेला फोन करत होता, पण हा नंबर आरोपीचा असल्याचं समजल्यानं महिला फोन उचलत नव्हती. वारंवार फोन येत असल्यानं एकदा या महिलेनं फोन उचलून तरुणाला समज देण्याचा प्रयत्न केला. मात्र या तरुणानं महिलेला आपण फक्त मित्र म्हणून बोलूया अशी गळ घातली. त्यानंतर काही दिवस हे दोघेही मित्र म्हणून बोलू लागले. मात्र या तरुणानं एके दिवशी महिलेला रात्रीच्या वेळी भेटून मला तू आवडतेस, आपण बाहेर कुठेतरी भेटूया असा आग्रह केला. त्यावर या महिलेनं पुन्हा नकार दिला. आपल्यात झालेलं चॅटिंग तुझ्या पतीला दाखवेन अशी धमकी देत त्याने महिलेला लॉजवर नेलं. तिथे तिचा नकार असतानाही लैंगिक अत्याचार केले. दरम्यान महिलेच्या पतीला संशय आल्यानं त्याने तिचा मोबाईल चेक केला आणि त्यानंतर त्याला घडलेली घटना समजली. मात्र या महिलेच्या पतीने देखील तिच्याशी वाद घातले. त्यावर या महिलेनं आपबीती सांगितली. मात्र त्यानंतरही पती ऐकत नसल्यानं तिने थेट पोलीस ठाणं गाठलं.
माझ्या गावातला एक व्यक्ती आहे जो मला कॉल मेसेज करायचा. ते त्याच्याकडे रेकॉर्डिंग आहे की नाही तर मला तर माहीत नाही, पण त्या कॉल रेकॉर्डिंगमुळे मला तो ब्लॅकमेल करायचा आणि माझ्याशी अवैधिक संबंध ठेवायचा. ही प्रक्रिया माझ्याशी दोन तीन वेळा घडलेली आहे. त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला आलो आहोत. काल तो पोलीस स्टेशनला आला होता, तरी पण पोलीस स्टेशनमधून तो फरार झाला आहे आणि त्यांनी माझ्या प हजबंडला मी सांगितलं म्हणून त्यांनी इथे कारवाई केली, तर आता त्यांनी गलत आरोप लावून माझ्या हजबंडवर केस केली आहे.
तुमची काय मागणी आहे?
तुमची काय मागणी?
आता मला न्याय मिळावा, नाहीतर ही प्रक्रिया माझी सतत चालू राहील.
वरोरा पोलीस स्टेशन हद्दीत वर आरोपीने पीडित पीडितेसोबत मैत्री संपादन करून तिच्यासोबत आपण बाहेर घराच्या बाहेर बोलवून तिला आपण कुठेतरी भेटू असे म्हणून ते तिच्या तिला त्याच्याकडे असलेले काही रेकॉर्डिंग आणि काही मेसेज वगैरे तुझ्या नवऱ्याला दाखवतो म्हणून तिच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. त्याचा पोलीस स्टेशनला सहाशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चौऱ्याहत्तर चौसष्ट दोन एम तीनशे एकावन्न दोन भारतीय न्याय संहितेअन्वये गुन्हा दाखल आहे आणि त्याचा माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनात तपास सुरू आहे.
पीडितेने नोंदवलेल्या जबाबानुसार या तरुणावर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र राजकीय वर्तुळात असलेली आपली प्रतिमा खराब करण्यासाठी आपल्यावर हे आरोप केले जात असल्याचं तरुणाचं म्हणणं आहे. दरम्यान या प्रकरणी वरोरा पोलीस कसून तपास करत आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.